नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipes स्वागत आहे. आज आपण भाजीचं काही नसेल तर सहज आपण घरच्या साहित्यामध्ये एक नवीन रेसिपी बनवू शकतो. इथे मी कांदा घेतलेला आहे, दोन मीडियम आकाराचे टमाटर घेतलेले आहे आणि दोन बटाटा. कढई घेऊया, कढईमध्ये तेल टाकूया. तेल गरम झालं की जिरं मोहरी सोडूया. जिरं मोहरी झाले की आपण यामध्ये कांदा टाकूया. यामध्ये टाकूया लसूण आलं पेस्ट. लसूण आलं पेस्ट टाकल्याने छान चव येत असतं. छान असं कांदा आणि लसूण आलं पेस्ट होऊ देऊया. कांदा लसूण आलं पेस्ट झालं की टमाटर टाकूया. टमाटर होण्याकरिता यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकल्याने टमाटर छान असे शिजत असतात. यामध्ये टाकत आहे तिखट. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. तिखट, धनी पावडर, हळद आणि थोड्याच प्रमाणात गरम मसाला. मसाला टाकलेले आहे तर मिक्स करून घेऊया. आता आपण यावर झाकूया, कारण झाकले तर टमाटर छान शिजून येतात. बघा, छान असे टमाटर शिजलेले आहे. तेल पण सुटलेलं आहे. आपण इथे दोन बटाटा घेतलेले आहे. बटाटा आधी शिजून घेतलेला आहे. आता याला लहान आकार देऊन कापून घेऊया. छान असे बटाटा कापून घेतलेले आहे. इथे मी वाटाणा दाणा शिजून घेतलेले आहे. पाणी आणि थोडं मीठ टाकायचं आणि शिजून घेतलेले आहे. वाटाणा दाणा टाकलेले आहे आणि दोन बटाटा घेतलेले होते. बटाट्याला कापून घेतलेला आहे. बटाटा टाकत आहे. बटाटा टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. थोडं झाकून देऊया. तेल सुटतपर्यंत झाकून द्यायचं. बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटलं तर आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहे. थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं. बाजूला मी गरम पाणी करून घेतलेले आहे. आता यामध्ये टाकत आहे गरम पाणी. मिक्स करून घेतलेलं आहे.
बघा, सहज भाजीला काही नसेल तर ही भाजी आपण बनवू शकतो. बटाटा तर सगळ्यांकडे असतात. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आपल्याला रस रसा घट्ट ठेवायचा असेल तर आपण जास्त प्रमाणात पाणी टाकायचं किंवा पातळ क-, घट्ट करायचं असेल कमी प्रमाणात आणि पातळ करायचं असेल तर जास्त प्रमाणात पाणी टाकूया. बघा, छान अशी भाजी बनलेली आहे. एक दोन उकळी येऊ द्यायच्या आणि नंतर आपण कोथिंबीर टाकूया. सहज आपण ही भाजी बनवू शकतो. या प्रकारे नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.